rangpanchami mahiti. रंगपंचमी म्हणजे रंगाचा सण. हा सण होळीच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. काही ठिकाणी धुलिवंदनाच्या दिवशी रंगपंचमी खेळली जाते. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर भारताच्या काही भागात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रंगपंचमी हा सण आपल्यातील सत्वगुण वाढवणारा आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश करणारा सण आहे. हा सण वसंत ऋतूशी संबंधित आहे. या सणाला उन्हाचा तडाखा कमी व्हावा म्हणून एकमेकांवर पाणी व रंग उडवण्याची प्रथा आहे. रंगपंचमी हा सण रंग, उत्साह आणि एकोप्याचा संगम आहे. लोक हा सण आपापसातील भेदभाव विसरून आनंदाने साजरा करतात. आपण या सणाला कृत्रिम रंग न वापरता नैसर्गिक रंग वापरावेत, त्यामुळे या सणाचे महत्त्व अधिक वाढेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.